शकुंतला सभागृह, तुमसर येथे एक दिवसीय शैक्षणिक मार्गदर्शन शिबिर पार पडले. शास्त्रज्ञ डॉक्टर खोब्रागडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आशिया खंडातील सर्वोत्कृष्ट गणल्या जाणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी, लोणेर, रायगड विद्यापीठचे वरिष्ठ प्राध्यापक तथा 2018मध्ये इटली येथे यंग सायंटिस्ट म्हणून निवड झालेले शास्त्रज्ञ डॉक्टर संजय खोब्रागडे यांनी दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोज शनिवारला दुपारी 3 ते सायंकाळी 5 वाजता दरम्यान तुमसर शहरात विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण, स्पर्धा परीक्षा, परदेशी शिक्षण याबाबत मोलाचे मार्गदर्शन केले. माजी नगराध्यक्ष तथा अंजनाबाई चॅरिटेबल ट्रस्टचे व्यवस्थापक तसेच भारतीय जनता पक्षाचे तुमसर मोहाडी विधानसभा प्रमुख प्रदीप पडोळे यांनी दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोज शनिवारला एक दिवसीय शैक्षणिक मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले होते. शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्यांकरिता तत्परतेने कार्य करणाऱ्या ट्रस्टमार्फत सदर शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यात तुमसर शहरातील अनेक शालेय संस्थेतून शेकडो विद्यार्थ्यांनी प्रामुख्याने हजेरी लावून शास्त्रज्ञ डॉक्टर संजय खोब्रागडे यांचे मार्गदर्शन आत्मसात केले. बदलत्या जगात स्पर्धेला महत्त्व आहे. ती स्पर्धा जगण्याची असो की शिक्षणाची, त्याला पर्याय नाही. म्हणून शिक्षणाची कास न सोडता विद्यार्थ्यांनी ह्या स्पर्धेत टिकाव धरावा. तसे करताना नेमक्या कोणत्या बाबी ध्यानात घेणे आवश्यक आहेत? पारंपरिक शिक्षणाव्यतिरिक्त तांत्रिक तथा वैद्यकीय क्षेत्राला पूरक ठरणाऱ्या इतर शाखा कसे निवडावे? त्यातून परदेशी उच्च शिक्षण, त्याकरिता शासकीय शिष्यवृत्ती, स्वयंसेवी संस्थेमार्फत मिळणाऱ्या स्कॉलरशिप कशा प्राप्त केल्या जाऊ शकतात, यावर डॉक्टर खोब्रागडे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना प्रोजेक्टरवर चलचित्राद्वारे मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाला प्रामुख्याने प्रदीप पडोळे यांच्यासह ट्रस्टचे पदाधिकारी, विविध शाळेचे शिक्षकवृंद, दीपस्तंभ बहुउद्देशीय संस्थेचे पदाधिकारी तथा मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते.